सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आंबट चुका तसेच पालक या हिरव्या भाज्या थंडीच्या दिवसामध्ये खाणे फार फायदेशीर ठरते. त्याचबरोबर आपण याचा आहारात वापर केल्यामुळे आपले जे रक्त असते शुद्ध राहते, चांगले राहते व शरीरात असलेली कमतरता भरून येण्यास मदत या ठिकाणी होत असते. म्हणून अशा सब्ज्या अशा भाज्या आपण व्यवस्थित लागवड करून हिवाळ्यामध्ये आहारात असल्या तर फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतात. त्यासाठी आपल्याला एक मॅनेजमेंट करावं लागते की त्याचं योग्य व्यवस्थापन करून आपण त्याची काढणी योग्य वेळेवर करून आपल्या आहारामध्ये त्याचा वापर या ठिकाणी करू शकतो. म्हणून ह्या भाज्या लागवड करताना योग्य ते व्यवस्थापन करायचं, पाण्याने जमीन व्यवस्थित ओली करून घ्यायची व नंतर लागवड करायची व वेळेवर काढणी त्याची या ठिकाणी करायची. धन्यवाद.